ए म्हाताडी.
डड्डुम टुम बुम.
जीवाचा पत्ता नाही काय.
ए जोडीदार मित्रा.
काय म्हणतो घोडीदार?
अरे इकडे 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 इकडे.
काय झालंय?
हे काय आहे भाऊ?
12 आणि 12 42 वर्ष झाली.
42 होते.
12 12 का 42 होते का?
12 आणि 12 42.
42 होती.
मग?
47 होती.
भाऊ, सगळं कर.
हा.
तिला मारीत नको जाऊ.
काऊन ग मावशी?
तिला मारीत नको जाऊ.
काऊन ग?
मला नवरा मेले व्हायले.
नवरा मेल्यावर पोरं होत असते का? हय हायचे बावळट कारखाना चावाचा ना दावाचा.
दादा.
हा.
तसं नाही झालं.
मंग?
नवरा मेला तेव्हा ती पोटात होती.
मग असं सांगत जाई ना म्हणे, नवरा मेल्यावर झाली म्हणे.
आहा.
अगं मावशी.
आहा.
मला खरं सांग, हे काय वाढलं ग? आणि नको मावशे.
आहा.
तू घरून आली तेव्हा एकदम सपाट होती, आता एकाएकी एकच काय वरती आलं ग?
काय सांगायचं पुरी तुम्हाला?
काय झालं बाई ना?
घरून निघाले.
बर.
घरून निघाले.
हा सर.
पुढं आले, पुढं.
कुठं?
रामवाडीवरती.
रामवाडीवरती आली.
तिथं आपल्याला मोदी भेटला, मोदी.
तुला?
मोदी भेटला, भेटला तर भेटला.
बर.
जिवंत भेटला.
मरेल भेटतो काय? चव्हाणा जावाचं भूत. अगं मावशी.
आहा.
अगं मोदी भेटला.
मोदी भेटला.
काय तुझं ते रूप!
त्यानं आपल्याला प्रेमात फसवलं.
बालू भाऊ, काय त्या मावशीचं रूप, काय ते केस!
दिसत नाही मावशी.
तुला हे विचारलं होतं का? चांगली वरपर्यंत नेती आंब्याच्या शेंड्याला आणि खाली आदळती.
आहा.
मावशे.
आहा.
काय ते तुझं रूप, काय ते तुझे केस मावशे.
आहा.
सगळं झालं यश. शॅम्पू कोणचा लावी का तू?
ते नको विचार तू.
नाही.
नाही.
काय सांगू मावशी तुला ग मावशी ना.
आहा.
अगं बाई, आज वारात वार गुरुवार, तो मथुरीचा बाजार बाई.
वारात वार गुरुवार, मोतीराम भाऊचा बाजार.
एखादा जर बसेल असला असा उठल आणि बोखंडी बसल बाई.
आहा.
मावशे.
आहा.
अगं वारात वार गुरुवार, तो मथुरीचा बाजार.
बर.
16,108 बायकाचा मेळा चालून गेला मथुरी बाजारी.
बर.
आम्ही दोन्ही तिन्ही मागं राहिलो, आमच्यात नाही कोणी शान आहे.
आहा.
म्हणून आलो तुझ्या वाड्याला मावशी ग.
पुरी.
माझं नाही जमत आज.
तुझं काऊन ग?
नाही जमत. अगं नाही जमत.
अगं काऊन पण?
तुमचे ते नाही म्हणत्या.
आमचे ते म्हणजे ग?
ते नाही का?
ते ते कोण?
अगं तिचे पप्पा नाही म्हणत असती.
ए पप्पा नाही.
हिनं देशी पान नाही टाकलं.
अगं मावशी, पप्पा नाही, काका नाही, मामा नाही, नाही तरी कोण म्हणत बाई तुला?
आहा. पोरी हो, तुमचा काका माझा नवरा.
मावशी, पण तुला कधी झाला का हा?
आहा. हा झाला ना.
कधी का?
भाद्रपदच्या महिन्यात सरपेत्री.
चांगलं मुहूर्त सापडवलं. अगं मावशी, कुठे बसले का ते?
आहा. ये पाय ना.
कुठं का?
ये पाय ना पुढं.
कुठं का?
ये पाय.
ये
पाय ना ते कोतावालं. ये पाय.
ते ते
ये पाय ना मांग पाहू राहिलं.
यो बया.
आहा.
मावशे मावशे वय ते त्याला पाजून ये तू एक.
पाजून ये.
अगं तसं नाही.
मग?
अगं तिचा काका आजारी होता, त्याला गोळ्या बिळ्या औषध बिवषध पाजून ये म्हणतो.
बर. मास ना गोळ्याचं नाव कधी घेणार आहे? ए मावशी, पाय ना ते कसं हसत पाय.
आहा. पाय ना पाय ना, काय गालात निघालत हागत पाय ना.
अगं हसत म्हणावं का म्हण्या?
हसत.
मावशी, पाय आता कसं बसलं बाय गपची.
आहा. ओ तुम्हाला तुम्हाला पाय तवा तलाई बुळबुळ करताना लाईट गेली कान पोरं झोपले कान.
तवा तर लय बुळबुळ करत का ग? काय म्हणत का मावशी? ते विचारायला लावलं काय? ए मग
अगं तसं नाहीये, आमच्याकडे 9ला लाईट जाणार 6ला येणार म्हणून विचारत.
बर असं होय. लाईट गेली का पोरं झोपले का?
आहा.
अगं मावशी, घे खाय पायचं विचारून चाल लवकर.
आहा. ओ जाऊ का जरा क्रिकेट खेळायचं बंद करा.
ए, काकाचं कुठं वय आहे का क्रिकेट खेळायचं?
काय झालं? काकाच्या वयावर नको जाऊ तू.
मग
काका जर कधी अजून ग्राउंड मध्ये जर शिरला,
ग्राउंड
ग्राउंड मध्ये जर काका शिरला, उभ्यानं चौका, बसून चक्का.
शिरला, उभ्यानं चौका, या पिंटू भवानी.
हा
बाई क्रिकेटचा मोठा प्लेअर आहे तो.
हा मोठा प्लेअर.
हा.
अगं मावशी, अगं शिक्ष म्हणावं त्याला, शिक्ष शिक्ष.
आहा. सिक्स.
आणि का ग? आणि बॅट फुटल्यावर का मावशी पळून रन काढी तो तुझ्या बापानं पाहिलं का मावशी?
आहा. पळू पळू रन काढी तोड. आहा.
सासिंगर विचार चाल लवकर बाजारात.
चला एक नंबर,
बरं माझा मावशी.
एक नंबर तुझा.
हा मावशी मला विचारलं मावशी, मी पेरी की साधी सरळ मावशी.
अगं घेतलं काय आणि नाही काय? आहा. तुलाच विचारलं. आहा. अगं घेतलं काय आणि नाही काय?
मावशी मी तोंडाला लावली पावडर, हातामध्ये दोन बांगड्या
आहा. तोंडाला लावली पावडर, हातात कुत्रीच्या तंगड्या बांगड्या. आहा.
आणि मावशी गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र मावशी.
आहा. कोणाचं नावचं?
मग काय करणार आहे ना मावशी, आम्ही साडी नेसली ना पाय नेसली ना रसगुल्ला.
हा. कोणती ग? कोणती कोणती? आपल्या साडीचं नाव आहे.
काय ग?
तुला मला घेतली.
कोणती का मावशी?
कोणती ग?
तुझ्या साडीचं नाव, आपल्या साडीला नाव आहे एकच कुल्ला.
रसगुल्ला. काय ग? आणि मावशी आम्ही माल घेतला ना माझं दूध.
आहा. काय ग तुझं दूध?
हा.
बाई, लई पोरग्या किरकिर.
तुम्हाला काय अकल आहे का? तुम्हाला काय अकल आहे का?
अगं, काय झालं?
काय ग?
आहा.
आपल्या इथे गाई म्हशी बांधले.
आहा.
ते गाई म्हशी आपल्या मालकी हक्काचे. दूध कोणाचं झालं ग मग?
बरोबर. गाई म्हशींचं.
दूध कोणाचं झालं मग ते?
तुझं.
माझ्या मालकी हक्काचं.
मालकी हक्काचं म्हणणं मासं.
आहा, आहा.
मावशी, अशी साधी सरळ झाली माझी तयारी.
झाली तुझी तयारी?
हा.
चला, 2 नंबर.
काय ग मावशी त्या?
आहा.
मला विचारलं?
तुलाच विचारलं.
लगेच सांगायला पाहिजे.
हा, लगेच सांग.
आता सांगू?
लगेच नको सांगू.